नमस्कार, मी डॉक्टर दिलीप बागल, बालरोगतज्ञ, तारकपूर, अहमदनगर. आज आपण लहान मुलांमधील अंगठा चोखणे याविषयी चर्चा करणार आहोत. जी लहान मुले अंगठा चोखतात ते साधारण वयाच्या 9 महिन्यापर्यंत अंगठा चोखणे ही नॉर्मल गोष्ट आहे. तसे तर आईच्या पोटात बाळ अंगठा चोखत असते, परंतु जी मुलं साधारण वर्षानंतर किंवा 1.5 वर्षानंतर अंगठा चोखतात ही गोष्ट नॉर्मल नाही आहे. अशा मुलांचा अंगठा चोखण्याचे कारण म्हणजे जी मुलं खूप अंतर्मुख, आत्मविश्वास व आत्मकेंद्रित मुलं, तसेच काही आघात झाला असेल घरामध्ये किंवा टीव्हीमध्ये काही आघात असं पिक्चर किंवा टीव्हीमधले काही दृश्य पाहिले असेल तर एकदा ब्रेनवर आघात झाल्यानंतर ही मुलं कंटिन्युअस अंगठा चोखतात. माझ्या अनुभवानुसार जी मुलं अंगठा चोखतात त्यांना एकलकोंडेपणा किंवा ज्यांना आत्मविश्वास नाही किंवा ज्यांना वाटते की आपल्याला असुरक्षिततेची भावना, जी मुलं पाळणाघरात किंवा ज्यांना सांभाळण्यासाठी कोणी नसेल अशी मुलं कंटिन्युअस अंगठा चोखतात. अंगठा चोखल्यामुळे काय काय प्रॉब्लेम होतात हे आपण पाहू. अंगठा चोखल्यामुळे दातांचे अलाइनमेंट म्हणजे दात बाहेर येणे, दात किडणे, जबड्याचे अलाइनमेंट बिघडणे, ॲडिनॉइड वाढणे, टॉन्सिल वाढणे, यामुळे खूप दिवस म्हणजे जी मुलं 5 वर्षाची किंवा 3 वर्षाची जी मुलं आहेत ते अंगठा चोखत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यावर ट्रीटमेंट घेणे हे अतिशय गरजेचे असते. अशा बाळांना सायकोथेरपी प्लस बालरोग तज्ज्ञांचा सल्ला आणि ज्या मुलांना अंगठे चोखण्याची सवय असते त्या मुलाला काही ड्रॉप्स अंगठ्याला लावल्यास व बालरोग तज्ज्ञाचा सल्ला घेतल्यानंतर ही अंगठा चोखण्याची सवय मुलांची कमी होते. अशा मुलांना मारू नये किंवा रागवू नये, त्यांना गिफ्ट देऊन प्ले थेरपी किंवा सायकोथेरपी देऊन अंगठा चोखण्याचे कमी होईल अशी मदत करावी. धन्यवाद.